Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, कारण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न उत्तर आहेत शिक्षक भरती संदर्भात आणि त्या संदर्भातच जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट करूया की शिक्षक भरती प्रक्रिया 2025 जी आहे तिच्या संदर्भात ॲक्च्युअलमध्ये प्रश्न 2022 आणि 2017 भरती प्रक्रियेसंदर्भात सुद्धा होते. 2017ची जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भात सद्यस्थितीमध्ये तरी काहीही update नाही आहे. त्याच्यामुळे जे 2017चे विद्यार्थी आहेत त्यांना थोडा वेळ जे आहे वाट बघावी लागेल, जोपर्यंत update येत नाही तोपर्यंत. 2022ची जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भात जर विचारलं आपण तर 2022ची मुलाखतीचा राऊंड जो आहे तो सुरू आहे. मुलाखतीचा राऊंड आता जवळपास संपत आला आहे आणि काही दिवसानंतर मुलाखती संदर्भात ज्या काही इंटरव्ह्यू सुरू आहे त्याची लिस्टसुद्धा काही दिवस तुम्हाला पाहायला मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करूया की आताची जी भरती प्रक्रिया आहे 2025ची, त्या संदर्भात काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे टेट परीक्षेचा निकाल जो आहे त्या संदर्भात. टेट परीक्षेचा निकाल जो आहे तो येणाऱ्या काही दिवसामध्ये घोषित होईल. जास्त दिवस न लागता येणाऱ्या 5-7 दिवसाच्या आतमध्ये किंवा 6-7 दिवसाच्या आतमध्ये हा निकाल घोषित होण्याची दाट शक्यता आहे. कारण की शिक्षक भरतीची जी परीक्षा असते, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 ही होऊन जवळपास 40-43 दिवस झालेले आहे आणि जवळपास फक्त 45 दिवस होण्यासाठी 2-3 दिवस जे आहेत मोजके उरलेले आहेत. त्याच्यामुळे आता या परीक्षेचा निकाल जो आहे 6-7 दिवसांवर येऊन ठेपला आहे. लवकरात लवकर हा निकाल जो आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून जाहीर केला जाणार आहे. पुढची जी update आहे ती आहे शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात जागा येणार का, तर त्या संदर्भात महत्त्वाचं उत्तर जे आहे ते आहे हो. यावेळी सुद्धा जे आहे शिक्षक भरती 2025 साठी सुद्धा पवित्र पोर्टलवर पुरेशा हव्या तेवढ्या जागा ज्या आहे पवित्र पोर्टलवर जाहिरातींच्या स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे संच मान्यतेच्या बाबतीत. नवीन संच मान्यता जो आहे त्याच्यामध्ये काही बदल होणार का आणि संच मान्यतेचा परिणाम शिक्षक भरतीच्या पदसंख्येवर होणार का, तर त्याचं उत्तर जे आहे ते असं आहे बघा. नवीन संच मान्यता जी आहे तिचं नवीन धोरण जे आहे त्यानुसार काही निकष जर बघितले आपण तर थोडे जाचक आहेत किंवा थोडे निकष जे आहेत त्या निकषानुसार जर विचार केला तर शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहेत. पण नवीन संच मान्यता जी आहे त्याच्यामध्ये लवकरच जे आहे जसं न्यायालयाचा निकाल येईल त्यानंतर आणि माननीय मंत्री महोदय जे आहे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये आम्ही दुरुस्ती करणार आहोत. तर नवीन संच मान्यतेच्या नव्या धोरणामध्ये जर दुरुस्ती झाली तर त्यावेळेस जास्तीत जास्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येण्यासाठी मदत होईल. आता संच मान्यतेच्या धोरणामध्ये बदल होणार आहे का किंवा दुरुस्ती होणार आहे का, तर हो, संच मान्यतेच्या नवीन धोरणामध्ये दुरुस्ती होणार आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आहे पदसंख्येवर परिणाम होणार का? तर खरंच, कारण की जर समजा संच मान्यतेच्या नवीन धोरणामध्ये दुरुस्ती केली गेली तर त्यावेळी जास्तीत जास्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल. अन्यथा जी काही जागा शिल्लक आहेत वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये, महानगरपालिका, नगरपालिकेच्या किंवा खाजगीच्या, तेवढ्याच जागा फक्त पवित्र पोर्टलवर येतील जर संच मान्यता रद्द झाली नाही किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली नाही तर. पण मात्र जर संच मान्यतेमध्ये दुरुस्ती झाली जी की होईल, त्याच्यामुळे जे आहे जास्तीत जास्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे पुढचा तो आहे शिक्षक भरती संदर्भात. टेट क्रमांक 3 नंतर जे आहे निकाल काही दिवसामध्ये लागेल, नंतर शिक्षक भरती सुद्धा होणार आहे. तर पवित्र पोर्टलवर जे कामकाज आहे, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणं आपल्याला आवश्यक आहे का? तर त्या संदर्भातची जी माहिती आहे ती अशी आहे, ज्या ज्या बेकोधारकांनी 2025ची परीक्षा जी आहे ती दिलेली आहे, tait exam 2025 दिलेली आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारे किंवा कोणत्याही कंडिशनमध्ये पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही फक्त टेट परीक्षा 2025 दिली तर तुम्ही शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होता असं नाही, तर तुम्हाला टेट परीक्षा दिल्यानंतर पवित्र पोर्टलवर सुद्धा स्वतःच्या नावाचं रजिस्ट्रेशन करावंच लागतं आणि स्वतःच्या प्रोफाईलमध्ये माहिती जी आहे ती अद्ययावत करावी लागते. त्यानंतरच तुम्हाला जाहिराती दिसतात, अन्यथा तुम्हाला जाहिराती दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो शेवटचा प्रश्न आहे तो आपल्याला जाहिराती आल्यानंतर आपल्या जाहिराती ज्या आहेत त्या कशानुसार असतात आणि कशानुसार आपल्याला दिसतात. तर आपली जी प्रोफाईल असते, आपलं जे क्वालिफिकेशन असतं, क्वालिफिकेशन अगोदर पहिले आपण जे काही नमूद केलेलं आहे, आपलं D.Ed असेल किंवा B.Ed असेल किंवा ग्रॅज्युएशन असेल, BA, BCom किंवा BSc आणि सोबत सोबत MSc किंवा MA असेल, तर त्यानुसार आपल्या क्वालिफिकेशननुसारच आपल्याला जे आहेत पसंतीक्रम येतात, म्हणजे जाहिराती आपल्याला येतात आणि त्या जाहिरातींना आपल्याला पसंतीक्रम द्यावे लागतात. जाहिराती कशानुसार येतात तर आपण आपलं क्वालिफिकेशन जितकं चांगलं असेल त्यानुसार आपल्याला जाहिराती येतात. जर D.Ed असेल, सोबत सोबत B.Ed सुद्धा असेल आणि जर आपण ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल आणि TET परीक्षासुद्धा पास असेल तर त्यावेळेस मात्र पसंतीक्रम जास्त येतात आणि जाहिरातीसुद्धा जास्त येतात, त्यांना आपल्याला पसंतीक्रम द्यावे लागतात. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे, जर आपल्याजवळ काही कागदपत्र नसले तर त्यावेळेस आपल्याला भरती प्रक्रियेमधून बाद व्हावं लागतं का? तर त्याचं उत्तर जे आहे ते हो. जर समजा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आपल्याजवळ कोणतंही एखादं डॉक्युमेंट नसेल तर त्यावेळेस मात्र आपल्याला भरती प्रक्रियेमधून बाहेर जावं लागू शकतं. त्याच्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात ते आत्ताच सध्या यूट्यूब जे आहे यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता. यूट्यूबनुसार तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील, त्याच्यामध्ये बघून घ्या शिक्षक भरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि ती नसलं तर काय होते. तर या संदर्भाचा जो व्हिडिओ आहे ते यूट्यूबवर जाऊन तुम्ही बघा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सर्व डॉक्युमेंट जे आहेत तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट तपासले जातात आणि त्यानंतरच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते होतं आणि नंतरच तुम्हाला नियुक्ती दिल्या जाते. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी होत्या आणि हे सगळे प्रश्न होते तुमच्या मनामध्ये पडलेले आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं होती. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye. आणि हा आपल्या या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you so much. Take care, bye bye.